अंतर्भाव यामध्ये आहे, ज्याचा उल्लेख पालकमंत्र्यांनी आता केला की एका संस्थेने या कोल्हापूर शहराचा एक सर्वे केला की महालक्ष्मी आराखड्यानंतर होणारी भाविकांची गर्दी आणि हे सर्किट बेंच झाल्यानंतर जी गर्दी होते त्या सर्वाचा त्यांनी एक सर्वे केला आणि त्यांनी अहवाल देताना सांगितलं की या शहरामध्ये निवासाची सोय भाविकांची नाही, यासाठी किती हॉटेल्स पाहिजेत, त्या किती खोल्या तयार केल्या पाहिजेत. अनेक आता साई जिल्ह्यातील लोक या सर्किट बेंचच्या निमित्ताने येत आहेत, त्यांना राहण्याची व्यवस्था नाही, त्यांची कार्यालये नाहीत, हे किती फ्लॅट्स लागतील ह्याचा एक फार मोठा अहवाल त्यांनी दिलेला आहे. आणि यामुळं साहजिकच आपल्या शहरावरचा ताण हा मूलभूत विकासाचा फार मोठा वाढणार आहे. पिण्याचं स्वच्छ आणि भरपूर पाणी मिळणं, रस्ते, आरोग्य, शिक्षण ही तर आपली मूलभूत जबाबदारी आहे, ते आपल्याला पार केल्या पाहिजेत. परंतु कोल्हापूर शहर हे मोठं होत असताना ज्या ट्रॅफिकच्या व्यवस्था आहेत, पार्किंगच्या व्यवस्था आहेत, येणाऱ्या या फ्लोटिंग पॉप्युलेशनला कशा पद्धतीनं त्यांना सुविधा मिळतील, भाविकांना कशा सुविधा मिळतील, यासाठी सुद्धा या जाहीरनाम्यामध्ये आणि आम्ही सर्वांनी मिळून एक चांगला प्लॅन तयार केलेला आहे, त्याचा उल्लेख या सगळ्यांनीच आपल्या मनोगतामध्ये केला. मला वाटते की आपल्या हातामध्ये सत्ता आहे, राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये सत्ता असल्यामुळं निधी हा राज्यातून किंवा केंद्रातूनच आणावा लागतो. आणि सातत्याने आम्ही कोल्हापूर शहराच्या मतदारांना हेच सांगण्याचा प्रयत्न करतो की आमच्या हातामध्ये सत्ता का द्या, की सत्ता आमच्याकडे आहे. येणाऱ्या 4 वर्षे आता विधानसभेच्या निवडणुका नाहीत आणि त्यामुळं या जिल्ह्यामध्ये सर्व जर आमदार युतीचे असतील, राज्यात आणि केंद्राची सत्ता जर आमच्याकडे असेल तर विरोधक कशा प्रकारे आपलं हा जाहीरनामा ते अंमलात आणणार आहेत. आणि म्हणून शहरवासियांची भविष्य फसवणूक करू नका, खोटी आमिषे दाखवू नका. आणि त्यांना मी सांगितले अजून वेळ गेलेली नाही, तुम्ही आम्हाला पाठिंबाच द्या. मी अशासाठी याचा उल्लेख करतोय की खरोखरच काही होणार नसेल तर जनतेला भूलथापा देऊन वेळ मारून नेणं यात काय फारसा अर्थ नाही. मला वाटतंय की हा जो जाहीरनामा आणि वचननामा जाहीर केलेला आहे, ज्याचा उल्लेख मगाशी मेडिकल टुरिझमचा पालकमंत्र्यांनी केला, आपल्याला माहिती आहे की आपलं सगळ्यात जुनं हॉस्पिटल CPR याचं बदलतं स्वरूप आपण जाऊन बघा.
छत्रपती शाहू महाराज शासकीय महाविद्यालय ह्याची स्थापना कैलासवासी खानविलकर साहेबांनी आरोग्यमंत्री असताना केली. आता त्याचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आपण शेंडा पार्कमध्ये उभं केलेलं आहे. त्याशिवाय आरोग्य खात्याच्या अंतर्गत आपले अनेक शहरातले दवाखाने चांगले केले जात आहेत आणि मिरजेनंतर किंवा पुण्यानंतर हे कोल्हापूर एक मेडिकलमध्ये एक टुरिझम म्हणून तर उदयाला येईलच, परंतु चांगली आरोग्याची सेवा कुठं असेल तर ती कोल्हापूरमध्ये असेल. आणि म्हणून आता कोल्हापूर शहर आपल्याला देशाच्या नकाशावर आणायचं आहे. आणि आणत असताना मला वाटते काही दिवसांनी आपल्याला मुख्यमंत्री महोदय आल्यानंतर आम्ही सांगणार आहोत, आपल्याला भूमिगत रस्ते आणि मेट्रोची सुद्धा आवश्यकता राहणार आहे. भविष्यामध्ये आमचं सर्वांचं स्वप्न आहे की कोल्हापूरला मेट्रो झाली पाहिजे आणि कोल्हापूरला भूमिगत ह्या रस्ते झाले पाहिजेत, तरच ही वाहतुकीची जी समस्या आहे ती सुटणार आहे. आणि मला वाटतं की एक चांगला सर्वोत्तम जाहीरनामा देण्याचा प्रयत्न आपण तिन्ही पक्षांनी केलेला आहे. मला निश्चितपणाने माहिती आहे की या कोल्हापूरच्या जनतेला मनापासून खात्री आहे की हा जाहीरनामा अंमलात आणण्याची शक्ती आणि हिंमत आणि ताकद जर असेल तर ही महायुतीच्या या तिन्ही पक्षामध्येच आहे आणि आम्हाला भरभरून साथ देतील असा विश्वास आहे.
साहेब, पहिलाच प्रश्न, तुम्ही मेट्रो आणणार असं म्हटलं, सगळीकडे मागणी करताय, मात्र कोल्हापूर शहराची हद्दीच जवळपास 5 ते 7 किलोमीटरपर्यंत संपली आणि या पूर्ण जाहीरनाम्यामध्ये हद्दवाढीचा कुठलाही मुद्दा मांडलेला नाही. कसं
नाही, हे बघा, सातत्याने आम्ही याचा पुनरुच्चार केलेला आहे की कोल्हापूर शहराची हद्दवाढ झाल्याशिवाय कोणताही पर्याय आपल्यासमोर नाही, आपल्याला ती करावी लागेल. ग्रामीण भागातल्या नागरिकांच्या काही तक्रारी आहेत, त्यांना असं वाटतं की बाबा तुम्ही शहरातल्याच नागरिकांना सुविधा देऊ शकत नाही तर तुम्ही आम्हाला कशा देणार? हा त्यांच्या मनातला भ्रम आहे, तो दूर करावा लागेल. आणि मला वाटतं ह्या 5 वर्षामध्ये आणि मला वाटते पुण्यामध्ये अनेक गावं आम्हाला महानगरपालिकेत घ्या अशी ईर्ष्याने चढावड करतायत. परवा ते 46 गावं त्यांनी घेतली. अशीच ईर्ष्याने जर चढावड करायची असेल तर आम्हाला चांगलं काम करून दाखवावं लागेल, तरच ही सगळी गावं आपल्या हद्दवाढीत येतील. आणि जी लगतची गावं आहेत ती तर तात्काळ केली पाहिजेत. ही नगरपालिकेची महानगरपालिका निवडणूक झाल्याबरोबर कोणत्याही परिस्थितीत हे आपल्याला करावंच लागेल, याच्यात पर्याय नाही.
साहेब, गेली 3 दिवस तुम्ही खूप तळमळीनं आपल्या मित्राला साथ देताय की बाबा 81 लोकांना घेऊन ये बरोबर. आज तर तुम्ही डायरेक्ट इशारा सुद्धा दिलेला आहे. या 3 दिवसात काही फोनवर बोलणं झालं की काही गाडीवर अरेंजमेंट झाली आहे?
<coughs> म्हणजे माझा सांगण्याचा भावार्थ काय आहे की लोकांना फसवू नका, कारण कसलंच काम जर तुमच्याकडनं होणार नसेल, एक पैशाचा निधी जर आपण आणू शकणार नसो तर इतका मोठा डोलारा कसा आपण सांभाळणार आहोत? आणि म्हणून आम्ही सातत्याने सांगितलं की बाबा आता ठीक आहे, निवडणुका लढवाव्या लागतात, पक्ष म्हणून आम्हाला करावं लागतं, तर त्यांनाही माहिती आहे की काय होणार आहे.
पटवून का सांगत नाही?
नाही, ती वेळ आहे अजून यायची.
यामध्ये एक मुद्दा असा आहे, थेट पाईपलाईनचं पुढं काय करणार हा त्यात काहीच उल्लेख नाही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.